तर मला असं वाटतं उद्या मंत्रिमंडळ माझ्याकडे येईल असं वाटतं मला. बरं नाही आलं, ऐका, नाही आलं तर आपण त्याला अजून 2 दिवस वेळ दिला, 26 तारखेला निवेदन द्यायचे. बरं नाही ऐकलं 26 तारखेला सुरेश भाऊ पुढं काय, सोमवारी, सोमवारी काय तारीख आहे? 28 1. ऐकून घ्या, तारखा लिहून घ्या. सोमवारी ऐकाय दादा, ऐकलं तुझ्या पाया पडून. मग तुम्ही म्हणसान की तू या भाजपच्या विरोधात बोलू राहिला, त्याच्या बी घरापुढे जा, हरकत नाही. पण भाजपच्या आमदाराच्या घरापुढे जावा जासाल तेव्हा ढोल घेऊन जा, ते 2-4 मेंढ्या घेऊन जा, भोंगळं घेऊन जा, हातातली कुऱ्हाड बी घेऊन जा आणि ते सांगा, बाबा रे आमच्या मतावर निवडून आला की नाही आला हे पहिले सांग. ऐक रे दादा, ऐकून घे दादा रे, तुम्ही बोला, मी खाली येतो. आमच्या मतावर आमदार साहेब तुम्ही निवडून आले की नाही आले, आमदाराच्या म्हणजे खासदाराच्या बी बरं का. मग आम्हाला सांगा, तुमच्या देवा म्हणून शब्द दिले संविधानात आहे तुमची भूमिका. आता ते काय करतात, गपागप ते लेटर आणून देतात. ऐका भाऊ, या आमदाराच्या खासदाराच्या लेटरनं तुम्हाला 1% फायदा होत नाही. हे कचऱ्याच्या टोपलीत जाते सगळे, त्यांनी बोललं पाहिजे. म्हणून माझी विनंती की तुम्ही तिथं धरणे धरताना माझ्यासारख्या सामान्य माणसाच्या शब्दाला तुम्ही किंमत दिली, तुम्ही सगळे आलात, तुमच्यापुढे नतमस्तक होतो. राज्यातले सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करणारे मोठे मोठे लोक, खरं म्हणजे त्यांच्या उंची म्हणण्यापेक्षा मी त्यांच्या पुढे कुठंच लागत नाही. इतके मोठे मोठे लोक बिचारे आले आणि खाली बसले. त्यात भूषणसिंह राजे होळकर हे वंशज आहेत अहिल्याबाईंचे, होळकर घराण्याचे, ते खाली बसले. मला वाईट वाटतंय, कारण एवढे मोठे माणसं खाली बसणं चांगली गोष्ट नाही, पण ती परिस्थिती होती. तुमच्या सगळ्याच्या आभार मानतो. परत एकदा एक विनंती करतो भावांनो, खरंच सांगतो तुम्हाला, जर खरंच आरक्षण पाहिजे असं वाटतं का? तुमच्या मनात आहे का? तुम्हाला वाटतं का की आमचा आजा लढला, आमचा बाप लढला, आम्ही लढलो, आमच्या लेकरांनी लढलं नाही पाहिजे असं तुम्हाला वाटतं का? मग माझ्यावर विश्वास ठेवा बाबा, कारण नाही तर लढून काही फायदा नाही. तुम्हाला सांगतो मी, हा शेवटचा लढा म्हणून लढायचा आपण, मिळालं तरी शेवटचा, नाही मिळालं तरी शेवटचा. म्हणून सगळ्यांनी किंतु ऐका ऐका ना, ए दादा, ए दादा, ऐका ए दादा, अरे इमानदारीने, अरे ए, हो, ऐका ना, ऐका ना. अरे 8 दिवस झाले अन्नाचा कण नाही पोटात. डॉक्टर 4-4 वेळेस म्हणते सलाईन लावा. मी मरायला टेकलो, पोटाच्या असं आतडे पिळून पिळून मुरवलो तरी तुम्हाला कळणार बाबा काय करत. हा, तुम्हाला वाटतं का दीपक बोराडेनं मरावं? वाटतं का? मग इमानदारीपूर्वक तन मन धनानं हा शेवटचा लढा आपण लढूया. पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना नतमस्तक होतो आणि थांबतो बाबा. जय मल्हार. जाताना एक विनंती आहे, या ठिकाणी आमच्या मायमावल्या थोडा वेळ तिथं बसलेल्या राहा. हे तरुण बांधव एका रस्त्यानं जा, जागा झाल्यानंतर तुम्ही जा. एक ऐका ऐका ए, ऐका ऐका, सॉरी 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 सॉरी, माफ करा, माफ करा. या ठिकाणी आमचे एक बांधव वारले होते, त्यांना आपण श्रद्धांजली जागेवर उभे राहून देऊ. ऐका ऐका ऐका, हे ऐक रे दादा, हे दादा ऐका, श्रद्धांजली द्यायची आपल्याला.
दीपक भाऊ तुम आगे बढ़ो. कोणीही गाडी पळवणार नाही, शांततेत जायचंय. या उपोषणातला कोणत्याही प्रकारचं रिपोर्ट लागलेला नाही. हा झालेला उपोषण ऐतिहासिक झालेला आहे.
महाराष्ट्रातून आलेल्या सगळ्या समाज बांधवाचं दीपक भाऊ बोराडे आणि जालना टीमच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो. आपण आलात तसंच आपल्या घरी परत सगळेजण सुखी जा, दमानी जा, शांततेत जा, हात जोडून विनंती करतो.
दोन्ही मूठ बांधून वरती घोषणा द्यायच्या. दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, दीपक भाऊ तुम संघर्ष करो, दीपक भाऊ तुम संघर्ष करो. हमारा नेता कैसा हो, हमारा नेता कैसा हो, दीपक भाऊ तुम संघर्ष करो, दीपक भाऊ तुम संघर्ष करो, दीपक भाऊ तुम संघर्ष करो.
हॅलो, या ठिकाणी सर्व बांधवांना नम्र विनंती आहे, महिलांची सुरक्षा, लेकरांची सुरक्षा सर्व.